राम राम म्हणलं.
राम राम.
बरं, तुमच्या वडिलाला काय प्रॉब्लेम होता?
आमच्या वडिलाला तोंडातलं जास्त येत होतं.
तोंडातलं?
आणि हा, आणि पित्ताचा जास्त त्रास होता समजा.
हां.
हा, ॲसिडिटी समजा.
पित्ताचा त्रास होता.
पित्त पहिल्यापासून पडत होतं.
हां.
ज्यावेळेस आपण पाठीमागल्या वेळेस नेलं होतं, त्यावेळेसपासून समजा तोंडातलं आणि पित्ताचं समजा थोडा म्हणजे तोंडातलं समजा गेलेच गेलेलं समजा.
हां. हां. मग आता कशी परिस्थिती?
आता परिस्थिती
आता तुम्ही ग्रीन टी एक दिली तुम्हाला आणि पेस्ट एक दिली ती, तर मग आता काय जाणवलं त्याच्यात?
हो हो. त्यातलं म्हणजे जाणवलं म्हणजे त्यांचा जेवणाचा आहार वाढला.
हां.
म्हणजे त्याच्यात त्यांना रोज सकाळी ते बोटं घालून पित्त पाडायला ते कमी झालं.
ते कमी झालं म्हणजे बोटच घालावं लागतं रोज तोंडात, पित्त पाडावंच लागतं तो आता.
हां. हां, बोटच घालावं लागलं ते. पाडावंच लागत होतं रोजची रोज.
बरं, किती महिने झाले आता ह्याला?
ह्याला आपल्याला आपले हे डोस येऊन आता 3 महिने झाले त्यांना.
3 महिने झालं.
हो.
मग आता एकदम फ्रेश आहेत का?
आता त्या 70-80% समजा फ्रेश झालं तर.
फ्रेश झाले ते.
हो.
तर मग आता तुम्हाला परत तुम्ही आज न्यायला आलात ही पेस्ट आणि ग्रीन टी, मग चांगला रिझल्ट वाटतो ना?
हा, परत नाही आला आता. ग्रीन टी, हा. हा, रिझल्ट चांगला आहे.
ते काय म्हणले स्वतः वडील काय म्हणले?
वडिलांनीच मला पाठवलं. महिना झाला मला जा म्हणजे, पण माझं काय समजा येणं झालं नाही.
हे ना, मग त्यांच्या मनातून त्यांना रिझल्ट वाटला आणि त्यांच्या मनातून वाटलं की हे औषधाने मला फरक जाण, तर चांगलं वाटलं ते.
रिझल्ट वाढला. हा, हे एवढं औषध घेऊन या डबल एक वेळेस. चांगला वाटलं.
तर अशा पद्धतीने आपले धन्वंतरी कंपनीचे जबरदस्त रिझल्ट येणारे प्रॉडक्ट आहेत. तर यांना चांगला रिझल्ट आला आहे, आज हे परत न्यायला आलेत. धन्यवाद.